नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सेबाती महाकूड, ओरिसा केओंझारमध्ये राहते. माझ्या पतीची नोकरी गेली. 2 वर्ष अथक प्रयत्न करूनही त्यांना दुसरी नोकरी मिळाली नाही. परिवार सांभाळणे मला खूप कठीण झाले होते. 2016मध्ये मी कल्की निर्देश केला व माझ्या पतीच्या नोकरीसाठी प्रार्थना केली. साधना इतकी शक्तिशाली होती की फक्त 11 दिवसानंतर एका नामांकित कंपनीत त्यांना चांगल्या पगाराची सुपरवायझरची नोकरी मिळाली. सहस्रनाम हवनानंतर त्यांना अजून एक वेतनवाढ मिळाली, जो खऱ्या अर्थाने एक आशीर्वाद होता, जो आमच्यासाठी एक चमत्कार होता. आपल्या प्रिय अनुग्रह प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने आमची खूप मोठी आर्थिक अडचण दूर झाली. हार्दिक कृतज्ञता प्रिय श्री अम्मा भगवान, आम्ही सदैव तुमच्या दिव्य चरणी आहोत.